नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कोल्हापुरात मोटारसायकल चोरी प्रकरणी एक आरोपी अटक, दोन अल्पवयीन बालके ताब्यात. कोल्हापूर जिल्ह्यातील मोटारसायकल चोरीच्या वाढत्या घटनांना आळा घालण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं कारवाई करत एक आरोपी अटक केला असून दोन अल्पवयीन बालकांना ताब्यात घेतले. या कारवाईत एकूण 3,40,000 रुपये किमतीच्या दोन बुलेट आणि दोन स्प्लेंडर मोटारसायकली जप्त करण्यात आल्या. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखालील पथकानं तपास सुरू केला आहे. गोपनीय माहितीच्या आधारे हातकणंगले तालुक्यातील अत्तिगरे गावाजवळ सापळा रचून दोन अल्पवयीन बालके आणि स्वप्नील सुनील नलावडे, वयवर्षे 19, राहणार शाहूनगर, हातकणंगले यांना अटक करण्यात आलं आहे. ही कारवाई अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे आणि पोलीस अंमलदार संजय कुंभार, प्रशांत कांबळे, महेश खोत, महेश पाटील, विशाल चौगुले, प्रदीप पाटील, लखन पाटील, सागर माने, शुभम संकपाळ, संदीप बेंद्रे, विजय इंगळे, सुशील पाटील, राजेंद्र वरंडेकर यांनी केली. पोलिसांनी आरोपींकडून आणखी चोरीच्या घटनांची माहिती मिळवण्यासाठी तपास सुरू केला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.